लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उद्योगमंत्री उदय सामंत थोडक्यात बचावले. फटाक्यांची आतिषबाजी सुरू असताना उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या पायाजवळ आगीचा भडका उसळला. प्रसंगावधान राखून सुरक्षा रक्षकांनी सामंत यांना त्या धोक्यापासून वाचवलं.
वांद्रे येथे मंत्री उदय सामंत हे गणेशोत्सवानिमित्त विविध गणेश मंडळांना भेट देत होते. यावेळी उत्साही कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत असताना भडका उडाला आणि आग लागली. उदय सामंत यांच्या पायाजवळ आगीचा भडका उसळला. प्रसंगावधान राखून सुरक्षा रक्षकांनी सामंत यांना धोक्यापासून वाचवले.